जायद फर्क की रकम निकाली गई है। गवर्नमेंट के अधिकारियों ने गवर्नमेंट को चूना लगाया है। मेरी मंत्री महोदय के पास कंप्लेन करने पर मंत्री महोदय ने तत्काल प्रधान सचिव को इंक्वायरी करने का आदेश दिया था। उस पर जब भी फॉलो अप के लिए बात की जाती है तो जवाब मिलता है कि इस पर अभी चर्चा है।
सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, प्रश्न विचारा, प्रश्न.
मेरा आपके माध्यम मंत्री महोदय से सवाल है कि ये पूरे राज्य के अंदर जो भ्रष्टाचारी चल रही है, इसमें छोटी मछलियों को छोड़कर बड़ी मछलियों के खिलाफ कार्रवाई करेंगे क्या? एक दूसरा, जो संस्था चालक हैं उनके खिलाफ कार्रवाई होगी क्या? तीन, जो फर्क की रकम करोड़ों रुपए निकाली गई है वो करोड़ों रुपए की वसूली की जाएगी क्या?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या मालेगावचेच माननीय आमदार मुफ्ती इस्माईलजींनी जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे आणि पाठीमागच्या काळामध्ये काही विषयांच्या संदर्भामध्ये त्यांनी चौकशीचे पत्र निवेदन पण दिलेले आहे आणि त्या संदर्भामध्ये चौकशी ऑलरेडी प्रगतीपथावर आहे. मुफ्ती जी, मैं आपको बताना चाहता हूं, मछली छोटी हो या कितनी भी बड़ी हो, <laughs> मी शाकाहारी आहे. तर मछली किती पण मोठी असली तरी त्या जो कोण दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. मुद्दा क्रमांक 1, याच्यामध्ये संस्था चालक असू देत, कारण शेवटी प्रस्ताव देत असताना हा संस्था चालकाच्या थ्रूच येत असतो आणि म्हणून ते सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण बघितलं असेल, यापूर्वी सुद्धा नागपूरच्या तिकडे संस्था चालकांवर पण कारवाई करण्यात आलेली आहे. आणि म्हणून या संपूर्ण चौकशीमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. कोणी कितीही मोठा असला तरी त्याचा बिलकुल त्याने जर चूक केलेली असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. आणि ज्याने कोणी चुकीचं, तुम्ही जसं सांगितलं, काय चुकीचे कागदपत्र देऊन काय फरक काढण्यात आला, ज्याने ज्याने असे फरक खोटे काढले असतील तर ती रक्कम सुद्धा त्या ठिकाणी वसूल केली जाईल. आणि बमजी एक टाइम बाउंड कार्यक्रम या वरिष्ठ SITच्या माध्यमातून किमान एक 3-4 महिन्याच्या आत याचा संपूर्ण राज्यव्यापी चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई केली.